डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे नेत्यांची आयडिया. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये चौदा मार्च दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भारतीय राजकारणाला घराणेशाही आता काही नवी राहिलेली नाही. नेते वेगवेगळ्या आयडिया लढवितात आणि घराणेशाही पुढे चालू ठेवतात, यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नेत्यांची आयडिया. एका पक्षात आपण, एका पक्षात आपण, दुसऱ्या पक्षात पोरं सोरं. एका पक्षात आपण, दुसऱ्या पक्षात पोरं सोरं, तिसऱ्यात पोरांची आय घातली जाते. एका पक्षात आपण, दुसऱ्या पक्षात पोरं सोरं, तिसऱ्या पक्षात पोरांची आय घातली जाते. व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेत घेत, व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेत घेत राजरोस घराणेशाही मातली जाते. व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेत घेत राजरोस घराणेशाही मातली जाते. राजरोस घराणेशाही मातली जाते. पुन्हा एकदा पहिलं कडवं. एका पक्षात आपण, दुसऱ्या पक्षात पोरं सोरं. एका पक्षात आपण, दुसऱ्या पक्षात पोरं सोरं, तिसऱ्या पक्षात पोरांची आय घातली जाते. एका पक्षात आपण, दुसऱ्या पक्षात पोरं सोरं, तिसऱ्या पक्षात पोरांची आय घातली जाते. व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेत घेत राजरोस घराणेशाही मातली जाते. व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेत घेत राजरोस घराणेशाही मातली जाते. राजरोस घराणेशाही मातली जाते. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. घराणेशाहीची परंपरा अशी, घराणेशाहीची परंपरा अशी आपल्या पाचवीलाच पुजली आहे. घराणेशाहीची परंपरा अशी आपल्या पाचवीलाच पुजली आहे. आपणच जरा सकारात्मक विचार करू, आपणच जरा सकारात्मक विचार करू, लोकशाही खऱ्या अर्थानं रुजली आहे. आपणच जरा सकारात्मक विचार करू, लोकशाही खऱ्या अर्थानं रुजली आहे. लोकशाही खऱ्या अर्थानं रुजली आहे. हे नेते तुम्हा आम्हाला आपल्या कृतीकडं जरा सकारात्मकपणे बघा असं आव्हान करतात, तेव्हा हा त्यांचा दृष्टिकोन म्हणजेच आजच्या वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. घराणेशाहीची परंपरा लोकशाहीच्या पाचवीलाच पुजली आहे. घराणेशाहीची परंपरा अशी लोकशाहीच्या पाचवीलाच पुजली आहे. आपणच जरा सकारात्मक विचार करू, आपणच जरा सकारात्मक विचार करू, लोकशाही खऱ्या अर्थानं रुजली आहे. आपणच जरा सकारात्मक विचार करू, लोकशाही खऱ्या अर्थानं रुजली आहे. लोकशाही खऱ्या अर्थानं रुजली आहे. पुन्हा एकदा नेत्यांची आयडिया संपूर्ण वात्रटिका. आपण एका पक्षात दुसऱ्या पक्षात पोरं सोरं, आपण एका पक्षात दुसऱ्या पक्षात पोरं सोरं, तिसऱ्या पक्षात पोरांची आय घातली जाते. आपण एका पक्षात दुसऱ्या पक्षात पोरं सोरं, तिसऱ्या पक्षात पोरांची आय घातली जाते. आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेत घेत आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेत घेत राजरोस लोकशाही मातली जाते. व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेत घेत राजरोस लोकशाही मातली जाते. राजरोस लोकशाही मातली जाते. घराणेशाहीची परंपरा अशी घराणेशाहीची परंपरा अशी लोकशाहीच्या पाचवीलाच पुजली आहे. घराणेशाहीची परंपरा अशी लोकशाहीच्या पाचवीलाच पुजली आहे. आपणच जरा सकारात्मक विचार करू, आपणच जरा सकारात्मक विचार करू, लोकशाही खऱ्या अर्थानं रुजली आहे. आपणच जरा सकारात्मक विचार करू, लोकशाही खऱ्या अर्थानं रुजली आहे. लोकशाही खऱ्या अर्थानं रुजली आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नेत्यांच्या आयडिया.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.